बरं, मी काय म्हणते, पावसाळा आणि भजी हे कॉम्बिनेशन किती छान आहे ना. 2 तास मुगाची डाळ भिजत घातली, त्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढलं. 2 चमचे तांदूळसुद्धा घातले होते, 2 हिरव्या मिरच्या घातल्या, अर्धा इंच आलं घेतलं आणि सगळं व्यवस्थित वाटून घेतलं. त्याच्यानंतर एका भांड्यात काढलं. 1 चमचा अख्खी मूगडाळ मी साईडला ठेवली होती. त्याच्यानंतर एक बारीक कांदा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड घातली, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. सगळं व्यवस्थित मिक्स केलं, हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स केलं आहे. तेल गरम करत ठेवलं, तेलात गरम गरम भजी सोडून घेतली. मस्त खुसखुशीत, गरम गरम खुसखुशीत ही भजी तयार होते. कुठलाही सोडा नाही वापरला आहे मी याच्यामध्ये, जरासुद्धा सोड्याचा वापर नाही आहे. दुसरा घाणा पण याच पद्धतीने मी काढून घेतला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.